Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पाचशे रुपयांची लाच घेताना पोलीस नाईक चंद्रकांत झालटे, नेमणूक घोटी पोलीस स्टेशन, ग्रामीण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या जाळ्यात अडकले. पाचशे रुपयांची लाच घेणं पोलीस शिपायाला महागात पडले. विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोटी पोलीस स्टेशन, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांनी पाचशे रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्याने त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांची पिकअप वाहनाने घोटी हद्दीत प्रवासी वाहतूक, माल वाहतूक करून चालू देण्यासाठी तसेच सदर वाहनावर कोणतीही कारवाई न करण्यासाठी विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोटी पोलीस स्टेशन यांनी तक्रारदार यांच्याकडे पाचशे रुपये लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक कार्यालयात तक्रार दिली. तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिकच्या पथकानं पडताळणी करून सापळा आयोजित केला. सापळा कारवाई दरम्यान विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोट पोलीस स्टेशन, तक्रारदार यांच्याकडे पाचशे रुपयाची लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्वीकारल्याने त्यांना पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा नोंदवण्याची पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास श्रीमती मीरा अदमाने, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक हे करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.